ठाण्यातील वर्तकनगर येथील साईबाबा मंदिराचा 38वा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने 15 टन लाडू प्रसादासाठी तयार करण्यात आले आहेत. शिर्डीचे प्रतिरूप असलेले ठिकाण म्हणजेच वर्तकनगर साईबाबा मंदिर. या सोहळ्याची सुरुवात 23, 24 आणि 25 या तारखेमध्ये असणार आहे. दुरून दुरून लोक प्रत्येक वर्षी या सोहळ्याचा सहभाग घेण्यासाठी येतात. वर्तकनगरचं जे प्रतिरूप शिर्डी आहे, तर याचं 38वं वर्धापन दिन आहे, काय सांगा?
मी हरिमाळी, साईनाथ सेवा समितीचा विश्वस्त आहे. कैलासवासी बळीराम वासुदेव नईबाकर ह्या मंदिराचे संस्थापक अध्यक्ष होते. त्यांचं आत्ताच काही महिन्यापूर्वी दुःखद निधन झालं. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आम्ही हा 38वा वर्धापन दिन सादर करत आहोत. पण 23, 24, 25 हा 3 दिवस या ठिकाणी उत्सव चालणार आहे. त्या उत्सवाच्या निमित्ताने धार्मिक बाबांचं मंगलस्नान, सकाळी सर्व आरती वगैरे होऊन सकाळी 23 तारखेला सकाळी 8 वाजता दत्तयागाची सुरुवात होणार आहे आणि ती 23 तारखेला समाप्ती होणार आहे. ह्या याच्यामध्ये ठाणा, मुंबई, कल्याण, डोंबिवली, पुणा, संपूर्ण महाराष्ट्रातल्या आजूबाजूच्या ठाणे शहराच्या, ठाणे जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या परिसरातील साई भक्त या ठिकाणी जवळजवळ 4-5 लाख साई भक्त या ठिकाणी बाबांच्या दर्शनाला येतात आणि त्यांना प्रसाद म्हणून आम्ही 15 टन लाडूचा प्रसाद या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या निमित्ताने दत्तयाग आहे, विविध धार्मिक विधी चालणार आहेत, भजन कीर्तन ह्या प्रकारे चालणार आहे. 25 तारखेला पूर्णाहुती झाल्यानंतर दुपारी 4 वाजता बाबांच्या पादुकांची ह्या ठिकाणावरून भव्य मिरवणूक निघणार आहे. त्यात ढोल ताशा, संपूर्ण सांस्कृतिक जे आपल्या धर्मामध्ये लागतं त्या पद्धतीने या ठिकाणचा उत्सव होतो. आणि जे बिचारे गोरगरीब लोक आहेत त्यांना शिर्डीला जाता येत नाही, त्या लोकांनी ह्या इकडे येऊन हे सगळं बाबांचं शिर्डीसारखंच पाहिलं, बाबांचं रूप सगळं. गेल्या वर्षी आम्ही सुवर्ण मंदिर, सोन्याचं सिंहासन केलं आहे. सर्व पाहिल्यानंतर साई भक्तांनीच उत्स्फूर्तपणे ह्या स्थळाला प्रतिशिर्डी हे नाव दिलेलं आहे आणि लोकांचे अनुभव फार वेगळे आहेत. साईबाबा लोकांना पावतात आणि हे संपूर्ण विश्वनिर्माण कैलासवासी बळीराम वासुदेव नईबाकर यांनी केलेलं आहे. आणि आता तरुण रक्ताला वाव देण्याकरता त्यांचे चिरंजीव मंगेश नईबाकर हे ह्या मंडळाचे साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा होत आहे. तरी आपल्या माध्यमातून मी सर्व साई भक्तांना आमंत्रण देतो की आपण ह्या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा, लाडूच्या प्रसादाचा लाभ घ्यावा आणि ह्या उत्सवामध्ये, ह्या पालखी सोहळ्यामध्ये सर्व साई भक्तांनी सहभागी व्हावं असं मी आपल्या माध्यमातून साई भक्तांना विनंती करतो आणि आमंत्रण देतो. धन्यवाद.